नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat News मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. महिला आघाडी कार्यकर्त्याच्या मेळाव्याला महिलांची अलोट गर्दी. आगामी निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी गाव तेथे राष्ट्रवादी, माणूस तिथे घड्याळ रुजवण्यासाठी प्रयत्न करावे, असे भावनिक आवाहन दिनांक एकतीस जानेवारी रोजी एन के गार्डन येथे आयोजित महिला मेळाव्यात अध्यक्षीय समारोप प्रसंगी केले आहे. व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा महिला अध्यक्षा प्रांजलीताई रावणगावकर, भोकर तालुका महिला अध्यक्षा सौ यशोदाबाई शेळके, सौ बेबीताई प्रदीप नाईक, मंजुळाबाई प्रकाश राठोड यांच्यासह महिला पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होत्या. सौ बेबीताई प्रदीप नाईक, सुनंदा सुधाकर तिगलवाड, माधुरी बालाजी बामणे, अनुसया सत्यनारायण जमादार, उषाताई बालाजी वाढवे, उज्ज्वलाताई तुषार मुंडावरे यांनी आपल्या मनोगतातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला येणाऱ्या काळात आजचे दिन येणार असल्याचे म्हणत सर्वच महिलांनी आपापल्या गावात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करावे, असे असेही आपल्या मनोगत मनोगतातून व्यक्त केले आहे. याप्रसंगी माजी आमदार प्रदीप नाईक, जिल्हाध्यक्ष प्रांजलताई रावणगावकर व मान्यवरांच्या हस्ते महिलांना नियुक्तीचे प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. दरम्यान सकाळपासूनच एन के गार्डन येथे महिलांची प्रचंड गर्दीने परिसरात यात्रेचे स्वरूप आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिंदाबाद, प्रदीप नाईक तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है या घोषणाने परिसर दुमदुमले. त्यामुळे त्यामुळे एन के गार्डन परिसर राष्ट्रवादीमय झाला होता. हे विशेष कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कीर्तिका राजू सुरोशे याने केले, तर उपस्थितांचे आभार जोशना राहुल नाईक यांनी मानले. सदरील कार्यक्रमाचे नियोजन किनवट तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गजानन पाटील मुंडे, उपसभापती राहुल नाईक, राष्ट्रवादी युवक काँग्रेस तालुकाध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक बालाजी बामणे यांनी केले. तर सदरील महिला मेळाव्याच्या कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद सदस्य संगीता प्रवीण मॅकलवार, पंचफुलाबाई शिवराम जाधव, नगरसेविका करुणा अरुण आळणे, शेवंताबाई मधुकर जाधव, शिवकंता गजानन मुंडे, विद्याताई संतोष दासरवार, लावण्या राजेंद्र उपलवार, परवीनाताई गजानन सोळुंके, मीराबाई लक्ष्मण देशमुख, शेख अरफाना, विद्या प्रकाश जाधव, सुनीता संतोष जाधव, नीता जयपाल जाधव यांच्यासह हजारोच्या संख्येने महिलांची उपस्थिती यावेळी होती. परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.